नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव महासमितीच्या अध्यक्षपदी विजय मगरे तर कार्याध्यक्ष महेंद्र सोनवणे व उपाध्यक्ष संतोष भिंगारे यांची निवड करण्यात आली.
आपल्याला सांगू इच्छितो की आजच्या या कार्यकारिणी करत असताना आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, तरुणांना जे होतकरू आहेत, जे काम करू शकतात, जे दोन रुपये स्वतः खर्च करू शकतात, असे कार्यकर्ते त्यांच्या कर्तृत्वाच्या नुसार, जबाबदारीच्या नुसार आम्ही या ठिकाणी निवडलेले आहेत. आणि जे संस्थापक अध्यक्ष होते, जे संस्थापक आहेत, संस्थापक सदस्य आहेत, राजू शिंदे असतील, मिलिंद दाभाडे असतील, गौतम खरात असतील, गौतम लांडगे असतील, दिनकर ओंकार असतील, रमेश भाई खंडागळे आहेत, राम पेरकर आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये यांची निवड झालेली आहे. सर्वप्रथम या समितीचे अध्यक्ष विजय मगरे उद्योजक आहेत, एक चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. तसेच दुसरे शहरातील नामवंत कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यांचा शहराला परिचय आहे असे महेंद्र सोनवणे यांची कार्याध्यक्षपदी निवड केलेली आहे. तिसरे एक संयमी नेतृत्व, सगळ्याला सोबत घेऊन जाणारं आणि सतत चळवळीमध्ये सहभागी असलेलं चंद्रकांत हिवराळे यांची स्वागत अध्यक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे. उपाध्यक्ष म्हणून संतोष भिंगारे, राजू आमराव, राहुल सावंत, मुकुल निकाळजे, विजय वाहुळ, कार्यालयीन सचिव मिलिंद बनसोडे, भूषण हिवराळे, संजय शेळके, मुकेश गायकवाड, नाना म्हस्के, राहुल साळवे, सचिव म्हणून निलेश आंबेवाडीकर, डॉक्टर कुणाल खरात, दामू अण्णा कांबळे, भरत दाभाडे, नागेश जाधव, सुधाकर अवचलमर, संदीप जाधव, राजू भालेराव, प्रकाश जाधव, विजय शिंदे, मनोज जाधव, कृष्णा भंडारे, गजानन मनगटे, प्रकाश जाधव, सल्लागार सुनील मगरे, बालाजी सूर्यवंशी, माणिक साळवे, बंडू कांबळे, प्राध्यापक किशोर साळवे, प्राध्यापक संभाजी वाघमारे, प्राध्यापक किशोर मोरे, संजय जगताप, भगवान रगडे, विश्वनाथ राजपूत, बंटी जयस्वाल, बाबा तायडे, सागर कर्डक, विष्णू जाधव, प्रकाश गायकवाड, रेखा राऊत.
ही नवीन कार्यकारिणी तयार केली आहे. तर आपले विजय मगरे साहेब हे अत्यंत म्हणजे तडफेनं काम करणारे आहेत, त्यांच्याकडे सगळ्या क्षमता आहेत आणि त्यामुळे त्यांची निवड सर्वानुमते करण्यात आली आणि बाकीची कार्यकारिणी सुद्धा निवडण्यात आली आहे. आपल्याकडे आम्ही पत्रकार पत्रक दिलं आहे, त्याच्यामध्ये काही नावं कमी जास्त झाली असतील तर ते नंतर तुम्हाला देतीलच, परंतु ही कार्यकारिणी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात तयार झाली आहे.
सर्व वेगवेगळ्या पक्षातील लोक, सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्र येऊन ही कार्यकारिणी आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी केलेली आहे. या वर्षीचे आमचे अध्यक्ष जे आहेत विजय मगरेजी, हे एक चांगले उद्योजक आहेत, चळवळीत समर्थन देणारे कार्यकर्ते आहेत. हे मेरिटवर त्यांना आम्ही यावेळी अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. आम्ही मागच्यापेक्षा यावर्षी जास्तीत जास्त चांगले कार्यक्रम कसे करता येतील आणि जास्तीत जास्त सर्व समाजाला सोबत घेऊन कसं हा उत्सव साजरा करता येईल यासाठी आम्ही समितीच्या वतीने प्रयत्न करणार आहोत.
सर्वप्रथम आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती, त्याचबरोबर क्रांतीवीर ज्योतिबा फुले यांची देखील जयंती अकरा तारखेला असते. ही संयुक्त जयंती महासमितीच्या वतीनं औरंगाबादमध्ये आपण साजरा करत आहोत. त्याचं चौथं वर्ष आहे. मंचकावर बसलेले सर्व समितीचे संस्थापक सदस्य आहेत आणि या सदस्यांच्या मार्फत दरवर्षी आपण एक नवीन अध्यक्ष नियुक्त करत असतो. त्या परंपरेनुसार यावर्षी विजय मगरे यांचं जयंतीचे अध्यक्ष म्हणून नाव घोषित करण्यात आलेलं आहे आणि आम्ही सर्वांनी मिळून त्यांना मनापासून पाठिंबा आणि शुभेच्छा देखील व्यक्त केलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करताना यावर्षी उद्यापासून तर चौदा एप्रिलपर्यंत सप्ताह, चेतना सप्ताह, संकल्प सप्ताह म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती महासमितीच्या वतीनं साजरी करणार आहोत.
हे साजरं करत असताना सांस्कृतिक आणि प्रबोधनाचे कार्यक्रम जसे फक्त दरवर्षीप्रमाणे आपण एका ठिकाणी कार्यक्रम करतो, तर यावर्षी त्याच्यामध्ये थोडीशी सुधारित पद्धतीची आम्ही एक योजना केलेली आहे, ती अशी की हे सांस्कृतिक आणि प्रबोधनाचे कार्यक्रम शहरातल्या महत्त्वाच्या चौकामध्ये, जसं टी व्ही सेंटर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, रामनगर चौक आहे, विद्यापीठ गेट आहे, अशा शहराला सामावून घेईल अशा महत्त्वाच्या सहा ते सात ठिकाणी सांस्कृतिक आणि प्रबोधनाचे कार्यक्रम महासमितीच्या वतीने आम्ही आयोजित केलेले आहे.
आणि उपकारने मला जे अध्यक्षपद दिलं आणि स्वागत अध्यक्ष महेंद्र सोनवणे आणि चंद्रकांत हिरोळे यांचं आमचे ते तिघांना पद दिले. तसं मी जे आपले गौतम भाऊ रानगे आहेत, गौतम भाऊ खरात आहे, रमेशभाई खंडागळे आहेत, मी भाऊ दाभाडे आहेत, गौतम आपला दिनकर दादा आहेत, बंडू कांबळे, कृष्णभाऊ बनकर आहेत, प्रकाश गायकवाड आहेत, इथं बसले सगळे माझे राहुल सोनवणे आहेत, गजानन मनगटे आहेत, इथं रामभाऊ पेरकर आहेत, संतोष भिंगारे आहेत. सगळे माझे मित्रांनो, मला जे अध्यक्षपद दिलं त्यांचे मी तुमचे फार आभारी आहे. आणि सगळ्या जे मी जे आम्ही अकरा तारखेला महात्मा फुले जयंती आहे ती फार मोठ्या उत्साहाने साजरी करणार आहे.
तुम्हाला रोज देत जाऊ, कार्यालयामधून रोज पत्रक येईल आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. या समितीला कुठलाही राजकीय रंग न देता आपण याला प्रसिद्धी द्यावी. कार्यक्रमाचे आमचे जे काही रोज डे टू डे कार्यक्रम असतील त्याला प्रसिद्धी द्यावी.
आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षाचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चळवळीतले विजूभाऊ मगरे यांना छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचं एकशे चौतीसव्या जयंतीचे अध्यक्ष या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि ह्या जयंतीनिमित्त विजूभाऊ व सर्व पक्षाच्या कार्यकर्त्याच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली भलकड गेट असेल, क्रांती चौक असेल, शहरातला मुख्य टीव्ही सेंटरचा पॉइंट असेल, शहरातला कॅनॉटचा मुख्य पॉइंट असेल, हर्सुल टी पॉइंटचा त्या ठिकाणी मोठा एक कार्यक्रम असेल, असे एकूण पाच ते सहा प्रोग्राम विजूभाऊ मगरे यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये दिल्या जाणार आहेत. मिरवणुकीच्या रूटवर ज्या काही अडीअडचणी प्रशासनाच्या वतीने येतात त्या देखील त्या दोन दिवसामध्ये प्रशासनाची बैठक घेऊन सॉल्व्ह करण्यात येईल. महिलांच्या त्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न असेल आणि आरोग्याचा बी देखील या ठिकाणी प्रश्न असेल, जागोजागी देखील या ठिकाणी महापालिकाच्या वतीने छोटे छोटे हॉस्पिटल दवाखाने लावले जातील, शौचालय लावले जातील, पाण्याचे टँकर लावले जातील, अग्निशामकच्या गाड्या लावल्या जातील आणि लवकरच कार्यालयाचं निराळा बाजार या ठिकाणी उद्घाटन देखील होईल.
कर्णकारक डीजेवर बंदी घातल्या जाईल.
या ठिकाणी डीजेवर कोणतीही बंदी घातल्या जाणार नाही.
परंतु डीजे हा कमी प्रमाणात कसा वाजेल आणि त्याच्यावर फुले शाहू आंबेडकरांचीच बाबासाहेबांचीच गाणे गाणे कसे वाजल्या जातील याच्यावर देखील जयंतीच्या अध्यक्ष समिती फोकस करणार आहे. आणि प्रामुख्याने जे देखावे आहेत सोलापूरच्या धर्तीवर संभाजीनगर देखील मध्ये चांगले देखावे या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. प्रामुख्याने त्याच्यामध्ये जो आपला बौद्ध महाग आहे, बौद्ध महासंघ जो विषय आहे आपला की बौद्ध मुक्त करण्यासाठी तो देखील देखावा त्याच्या संदर्भामध्ये लॉंग मार्च या ठिकाणी तो देखील या ठिकाणी काढण्यात येणार आहे. वेगळे वेगळे प्रोग्राम शहरामध्ये होणार आहे. विजू भाऊ वाऊळ या ठिकाणी बाकीचं तुम्हाला बोलतील आणि बाकीचं सगळं कार्यालयीन जबाबदारी पूर्ण जिल्ह्याची विजू भाऊ वाऊळ यांच्यावर दिलेली आहे. तर सर्वांना आंबेडकरी समाजाला, सर्व समाजातील तमाम मायबाप जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आमच्या समितीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि विजू भाऊ मगरे शहर अध्यक्ष झाले यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो.